नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलांच्या होमवर्कसाठी मी पालकांना काही टिप्स सांगणार आहे. आपण बघत असतो की मुलं होमवर्क करायला तयार होत नाहीत किंवा सहजासहजी मुलांना होमवर्क बसाय होमवर्क करण्यासाठी बसत नाहीत. पॅरेंट्स ओरडत राहतात की होमवर्क करून घे, होमवर्क कधी करणार, होमवर्क कधी करायचा आहे. पण मुलं काही ऐकायला तयार नसतात. मुलांचा कधी मूड नसतो, कधी मुलांना खेळायचं असतं. तर मुलांना होमवर्कसाठी तयार करायचं कसं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे किंवा अशा कोणत्या टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर मुलं सहजासहजी होमवर्क करायला तयार होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की मुलांच्या मुलांना होमवर्कची सवय लावण्यासाठी तुम्हाला थोडे जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत. ॲज अ पॅरेंट म्हणून तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. मुलांना एकदा सवय लागली की त्यानंतर मुलं आपोआप स्वतःच्या आवडीने होमवर्क करायला सुरुवात करतील. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे की मुलं ज्यावेळी तुमची स्कूलमधून येतात त्यावेळी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आल्यानंतर ज्यावेळी तुम्ही मुलांचा आवरायला चालू करता, मुलांचं आवरून दिल्यानंतर कपडे वगैरे बदलून झाल्यानंतर तुम्ही मुलांना ज्यावेळी खायला वगैरे देता त्यावेळी तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही मुलांचा होमवर्क चेक करायचा आहे. तर आपली पहिली स्टेप हीच आहे की होमवर्क चेक करणे. आता चेक होमवर्क चेक का करायचा, तर होमवर्क चेक केल्याने काय होणार आहे की तुमच्या लक्षात येणार आहे की कोणता होमवर्क मुलांचा लवकर होऊ शकतो. आपल्याला बघूनच समजतं की हा होमवर्क मुलं पाच मिनिटात करतील, दहा मिनिटात करतील आणि काही होमवर्क मुलांना करायला वेळ लागेल. तर काय करायचं आहे तुम्ही की सगळ्यात पहिल्यांदा मुलांचा होमवर्क चेक करायचा आहे आणि जो लहान होमवर्क असेल म्हणजे जो कमी वेळात होईल होमवर्क तो आधी करण्याला प्राधान्य द्यायचं आहे आणि जो क होमवर्क करायला मुलांना वेळ लागणार आहे तो होमवर्क तुम्ही थोडासा पाठीमागे ठरायचा आहे ठेवायचा आहे. यामुळे काय होतं की मुलांना जर आधी करा जो पटपट होणारा होमवर्क आहे तो जर तुम्ही आधी करून घेतला ना मुलांकडून तर मुलांना असं वाटायला लागतं की आता आपला होमवर्क खूप फास्ट होतोय, उरकतोय, आपण पुढचा पुढचा करून घेऊ, म्हणजे एकदा झालं की आपण मोकळे. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे करायचं आहे की तुम्हाला होमवर्क चेक करायचा आहे आणि होमवर्क जो लहान आहे तो सुरुवात करायला किंवा सुरुवातीला तो होमवर्क करायचा आहे. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे एखादी ॲक्टिव्हिटी किंवा म्हणजे होमवर्क कधी करायचा हे तुम्ही आधीच ठरवून घ्यायचं आहे. त्याचं टाईम टेबल तुमच्याकडं असलं पाहिजे, एक शेड्यूल असलं पाहिजे तुमचं. तुम्ही असं कधीही नाही की तू आज संध्याकाळी होमवर्क कर, आज दुपारीच होमवर्क कर, आज चार वाजता होमवर्क कर. या पद्धतीने जर तुम्ही मुलांकडून होमवर्क करून घेत असाल तर मुलांचाही मूड चेंज होत राहतो. तर त्यासाठी काय करायचं आहे की तुम्ही मुलांचं योग्य टाईम टेबल ठरवून घ्यायचं आहे होमवर्क करण्यासाठी.
आता टाईम टेबल ठरवणं म्हणजे एक्झॅक्ट काय, की एखादी म्हणजे आता समजा मुलं स्कूलमधून आल्यानंतर जेवण करतायत, तर जेवण झाल्यानंतर तुम्ही त्यांचा होमवर्क घेऊ शकता. म्हणजे तुम्ही त्यांना आधी सांगायचं आहे की तू आता जेवण करून घे, तुझं जेवण झाल्यानंतर आपण तुझा होमवर्क घेऊयात. किंवा जर मुलं झोपत असतील तर झोपण्याच्या आधी तुला होमवर्क करून झोपायचं आहे, असं काहीतरी त्यांना ठरवून, म्हणजे ठा फिक्स टाईम असला पाहिजे की तू स्कूलमधून आल्यानंतर जेवण केल्यानंतर होमवर्क करायचा आणि मग झोपायचं. म्हणजे एखाद्या ॲक्टिव्हिटीनंतर त्यांच्या हे लक्षात राहिलं पाहिजे की बाबा जेवण केल्यानंतर आपल्याला होमवर्क करायचा आहे. तिसरी एक गोष्ट म्हणजे की शक्यतो होमवर्क हा स्कूलमधून आल्या आल्याच त्यांच्याकडून करून घ्यायचा. आता का तर असं का करायचं आहे आपण, कारण मुलं अभ्यासाच्या मूडमधूनच आलेले असतात, त्यानंतर ते थोडंफार ड्रेस वगैरे चेंज करतात, खातात पितात, त्यामुळे त्यांचा मूड पण थोडासा चेंज झालेला असतो आणि फ्रेश झालेले असतात मुलं. त्यामुळे स्कूलमधून आल्यानंतरच तुम्ही लगेच जर त्यांचा होमवर्क घेतला तर त्यांचा मूडसुद्धा असतो होमवर्क करण्याचा. पण जर तुम्ही मुलं खेळत आहेत आणि त्यांना खेळता खेळता थांबवून तुम्ही त्यांना होमवर्क करायला लावला तर त्यांना ते अजिबात आवडत नाही किंवा ते सहजासहजी होमवर्क करायला बसत नाही. शिवाय ते टी व्ही बघत असतील, त्यावेळी जर तुम्ही अचानक म्हणलात की तुझी सिरियल बंद कर आणि चल तू होमवर्क करायला बस, तर मुलं अजिबात आवडीने होमवर्क करायला बसत नाही आणि त्यावेळेला मग ते त्रास देतात की मी करणार नाही किंवा मला कंटाळा आला आहे, मला जमत नाही, अशी काही कारणं शोधतात. म्हणून योग्य वेळ हीच आहे की ते ज्यावेळी स्कूलमधून आले त्यांचा मूड थोडासा फ्रेश झाला, ते थोडा चेंज झाला, त्यांच्या पोटात अन्न गेलं, थोडंसं बरं वाटलं की ते होमवर्क करायला आवडीने बसतात. पाच चौथी गोष्ट म्हणजे सगळे डिस्ट्रॅक्शन्स बंद करा. डिस्ट्रॅक्शन म्हणजे काय, तर जे काही त्यांचं लक्ष वेधून घेण्यासारख्या काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या सगळ्या तुम्ही बंद करायच्या आहेत. आता लक्ष घे वेधून घेण्यासारख्या ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, तर जसं की तुम्ही टी व्ही पाहता, तुम्ही टी व्ही पाहत आहात आणि मुलांना होमवर्क करायला सांगितले तर मुलं होमवर्क करणार नाहीत. किंवा तुम्ही गाणे ऐकताय किंवा आजूबाजूला तुम्ही गप्पा गप्पा मारत बसलेले आहात दुसऱ्या कोणाशी कुठल्याही विषयावर, तर मुलांचं लक्ष तिकडे जातं, मुलांना होमवर्क करण्यात इंटरेस्ट येत नाही आणि मग मुलं फक्त बसून राहतात. त्यांना असं वाटतं की आपण होमवर्क करतोय, पण ॲक्च्युली ते बसून राहिलेले असतात. पण मग त्यांना असं वाटतं की आपण इतका वेळ बसून राहिलो तरीसुद्धा आपला होमवर्क होत नाही, त्यामुळे सुद्धा त्यांना कंटाळा येण्याची शक्यता वाढते. म्हणून काय करायचं आहे की ज्यावेळी तुम्ही मुलांचा होमवर्क घेत आहात त्यावेळी सगळ्या लक्षवेधक कृती म्हणजे टी व्ही बघणे असेल, गप्पा मारणे असेल, गाणे ऐकणे असेल, या सगळ्याही कृती, मोबाईल बघणे असेल, ह्या सगळ्या कृती थोडा वेळ बंद ठेवायच्या आहेत. तेवढ्या तेवढ्या कालावधीपुरता फक्त मुलांच्या होमवर्कवरच कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. तुम्ही स्वतः मुलांसोबत बसायचं आहे आणि मुलांचा होमवर्क घ्यायचा आहे. त्यांचं काय चुकत आहे, काय बरोबर आहे तुम्ही लक्ष घालून पाहायचं आहे. त्यानंतर आणखीन एक पाचवी गोष्ट म्हणजे मुलांना सूचना द्यायची की तुला या वेळेला होमवर्क करावाच लागेल.
जसं की काही पॅरेंट्स बघा काय म्हणत असतात, मुलांना होमवर्क करायला ते स्वतः बसवत नाही, ते फक्त मुलांना परमिशन विचारल्यासारखं, तू होमवर्क कधी करणार, तू होमवर्क करायला कधी बसणार, तुझा होमवर्क झाला का, असं त्यांना प्रश्न विचारायचे नाहीत की तू कधी करणार. ते फ्री होतात मग की मी कधीही करेल किंवा मग माझी मर्जी आहे की मी होमवर्क कधी करायचा. या पद्धतीने त्यांना असे प्रश्न अजिबात विचारायचे नाही. तर त्यांना एक स्ट्रिक्ट इंट्रस इन्स्ट्रक्शन द्यायची की या वेळेला तुला होमवर्क करायला डेली बसावंच लागेल आणि तू बसायचंच आणि तू होमवर्क कंप्लीट करायचाच. जर तू होमवर्क कंप्लीट केला तर मी तुला टी व्ही बघायला देईल किंवा मी तुला बाहेर फिरायला घेऊन जाईल, मी तुला हे खाय ह्या या पद्धतीचा खाऊ बनवून देईल. यामुळे काय होतं की मुलांना ते लालच उत्पन्न होतं आणि मग मुलं त्या ठरलेल्या वेळात होमवर्क करतात, कारण होमवर्क केल्यानंतर आज बाहेर जायचे किंवा होमवर्क केल्यानंतर मम्मी माझ्या आवडीचा पदार्थ बनवणार आहे. तर अशा पद्धतीने त्यांना थोडे दिवस काही लालच दाखवून तुम्ही होमवर्क करायला बसवायचं आहे ठरलेल्या वेळेत. आणि त्यांना विचारायचं नाही आहे की तुम्ही होमवर्क कधी करणार, तू कधी बसणार, अजिबात नाही. त्यांना स्ट्रिक्टली त्या त्या वेळेला इन्स्ट्रक्शन्स देऊन तिथे होमवर्क करायला बसवायचंच आहे. आणि एक सहावी गोष्ट ती म्हणजे कन्सिस्टन्सी, म्हणजे तुम्ही रेग्युलरली मुलांकडून हे फक्त करून घ्यायचं आहे कमीत कमी तीन ते चार आठवडे, म्हणजे एक महिना. असं नाही की आज होमवर्क घेतला, उद्या मला काम होतं राहून गेलं, किंवा काल होमवर्क घेतला होता पण आज मला काम आहे, किंवा आज माझा मूड खराब आहे, मला कंटाळा आला आहे, संध्याकाळी घेऊ, तर अजिबात नाही. म्हणून तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जे काही ठरवलेलं आहे, जो काही वेळ जे काही ठरवलेलं असेल त्यात सातत्य असणं, कन्सिस्टन्सी असणं खूप आवश्यक आहे. म्हणून तुम्हीसुद्धा थोडं सिरियसली मुलांच्या योग्य वेळेत सातत्य राखायचं आहे आणि त्या वेळेतच मुलांचा होमवर्क करून घ्यायचा आहे. मुलांना एकदा समजलं की या या वेळेला आपल्याला होमवर्क करायला बसायचंच आहे, त्यावेळी आपला टी व्ही चालू असणार नाही, आपला फोन चालू असणार नाही, कुणी गप्पा मारणार नाही आणि एकदा आपल्याला होमवर्क केला की आपल्याला खेळायला सोडणार आहेत किंवा आपल्या आवडीचा पदार्थ मिळणार आहे, बस अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी लक्षात आल्या की मुलं आपोआप होमवर्क करायला स्वतःहून बसतात. आणि एकदा बसलं की त्यानंतर तुम्ही त्यांचा होमवर्क करून घ्यायचा आहे. तर ही होती आजची व्हिडिओ. यामध्ये मी पा पॅरेंट्ससाठी काही टिप्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्या की मला योग्य वाटतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.